निघला शंभूर.
आणि विजय झालेले आहे.
आणि
मुलींचं जबरदस्त असं अभिनंदन.
याच दरम्यान पोरी हरवलेले पोरांना
ऑपरेटर स्टार
आणि भूमिका जिंकलेली आहे.
आणि अगोदर इथे अनाउन्समेंट झालेली आहे. करायचं आहे.
वा वा वा.
चला, रेंज द्या, त्याला रेंज द्या.
तर नमस्ते मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये आणि नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे Navratri चा 8वा दिवस. गेले 7 दिवस कसं गेलं पत्ता पण लागला नाही. आज कंचा कलर आहे, काहीतरी मोरपिशी कलर काहीतरी बोलताना. तर बघू आता आम्ही चाललो आरतीला, बघूच पुढचा आजचा दिवस कसा जातो आपला. हे बघा, आज कसं दुपार आहे ना आता, तर त्याच्यामुळे जास्त लोक जमली नाही, सगळी सगळी गेल्या कामावर. तर बघा मित्रांनो, हा आपला 7 घरांच्या मागून आणलेला जोगवा आहे, तो आपल्या 9व्या दिवशी त्याचा प्रसाद करायचा आहे. तर एलकोट एलकोट सदानंदाचा. बघा आता यो जोगवा आहे 5 जणांनी. जय मल्हार, जय मल्हार. तर याच दरम्यान आजच्या रात्री आम्ही खेळणार आहेत संगीत खुर्ची. पहिला असणार आहे बारक्या पोरांची.
पांडू शेठ अजून एक आहे ना असा, कारण तुम्ही बरेच दिवस झाले जबरदस्त असं परफॉर्मन्स देताय तुम्ही सर्वजण, सर्व गेम मध्ये तुम्ही भाग घेताय, खरोखरच जबरदस्त.
तर बघू आपण मजा आजची.
परत सांगतोय, ढकलायचं नाही, कोणाला करायचं नाहीये, शिस्तीमध्ये व्यवस्थित गेम खेळायचा आहे.
आमची चिल्लर पार्टी.
जो विजयी होणार आहे त्याला बक्षीस असणार आहे का?
बक्षीस
हा, याच्यामध्ये एक नंबरच आहे का, जो एक नंबर येईल त्याला बक्षीस असणार आहे.
नाही माणूस ठेवलाय.
हो, यास चालू करतोय. Okay, ready? Music director, 1 2 3 start.
चल तू साईड हो, साईड हो.
चला
यो बघ हुशार बघ, यो हुशार बघ. बायला आपला
आओ, चला बघूया आपण, लक्ष ठेवा, ढकलायचं नाही. शाबास
शाबास. हे बाय, हॅलो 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 हॅलो, शाबास पिऊ, असे हलूच जा.
शाबास, चला धावायचंय. हा, लक्ष ठेवा, बघू पहिल्या फेरीमध्ये कोण बाद होतोय बघूया आता.
अरे ये रे बाय,
पुन्हा धावलाय, केहू धावलाय, केहू धावलाय, पुन्हा आणि केहू धावलाय. आणि मला वाटतं आणि अशा पद्धतीने पहिल्या फेरीमध्ये बाद झालेली आहे.
ए ए ये रे, ही पहिला तुझे खुर्ची तुला.
ही खरोखरची फेरी होती, ही काही ट्रायल खोटी फेरी नव्हती. तर आता आपण बसून घ्यायचं आहे.
जा आता बाहेर.
पाटील अन्वेक्षा पाटील बाद झालेले आहेत. बाद झाले, काय घाबरायची गरज नाही. आपण पुढच्या वर्षी परत असणार आहे, पुढच्या वर्षी गेम आहे, फक्त नाराज होऊ नका.
आता आता एक वर्ष थांबा का, जास्त नाही.
हा
हा
बघूया. पंचांना लक्ष ठेवा, नाही बाहेर तिकड नाही, तिकड नाही, तिकड नाहीये, तिकड नाहीये, तिकड नाहीये. आणि मिहीर पाटील बाद झालेले आहे.
दोन्ही पिऊच लक्ष आहे. बघूया बघूया, पिऊ नंबर, पिऊ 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 पिऊनी खुटी सोडली.
गेली मानू, आवड झाली.
मानू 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 संजीव.
स्टार्ट. ये पांडू शेठ,
बघूया
धाव युगा,
बघूया.
धाव धाव, इथं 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 इथं.
आणि पांडू शेठ झालेला आहे, एकदा पियू झालेले आहे. आणि पियू आणि लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, लक्षात ठेवा. आणि पियूने पहिल्यांदा हात लावलेला आहे, त्याच्यामुळे पियू विजयी झालेला आहे. आणि कवेल लगावली या काही वेळासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
अरे लपतंय काय?
काही वेळेला चांगला खेळ खेळलेला आहे, जबरदस्त. आपण आता भेटूया पुढच्या 2026 ला.
तूच आवड झाला.
पांडू शेठ काय करतोय बघूया आता. शाबास, बघूया.
दादा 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 दादा,
पांडू शेठ पकडलेले आहेत आणि पुन्हा जागेवरती दोन खुर्चीमध्ये सगळे आहे.
धाव पिऊ, धाव पिऊ, धाव पिऊ, धाव पिऊ, धाव.
आणि काय जबरदस्त मोठी पियू बाद झाले आणि सगळे छोटे पटाके राहिले, मोठे पटाके सगळे गेलेले आहेत.
शाबास. आणि पिऊ आवड झालेले.
आणि दोन्ही
कशी आवड झाली, कशी आवड झाली.
सगळे बाद झाले. आता 1 2 3 स्टार्ट.
पिऊ धावू, त्यांच्या मागच राहा पिऊ.
Music director. आता दोघांची तिघांची झाले, बघूया आता. तिघे धावताय एका खुर्चीसाठी, दोघा खुर्चीसाठी. बघूया आता पांडू शेठ होतोय की पियू धावतोय, पांडू शेठ होतोय की पियू धावतोय.
कोणतरी पडते वाटतं का?
आणि पांडू शेठ, शेवटी पांडू शेठ राहिलाय. मात्र आपण धावताना वेगळे चापट्या चापटी.
पांडू जिंकशील ना? नक्की. हे तू जिंकशील ना?
तसं आता बघूया पांडू शेठ आणि युगा या दोघांमध्ये बघूया आता कोण विजयी होतोय.
तो पण जिंकशील ना? तो पण जिंकल. दोघा आता जिंकतील, दोघा पण जिंकतील आता.
एक नंबरला बक्षीस आहे का? एक नंबरला बक्षीस मिळणार आहे. डीजे ऑपरेटर, इथे मोठ्या संख्येने प्रेक्षक आलेले आहेत, कृपया दखलबाजी करू नका. हा, नाहीतर मग जर पब्लिक पिसाळली तर तुमच्यावरती उपट्या टाकल्या जातील.
नाही नाही.
हा, ओके. 1 2 3 स्टार्ट.
स्टार्ट.
Music operator. बापरे, बघूया दोघांनी समोर येत आहे, कसा खेळ करायचा बघूया आता.
ना.
आणि बघूया आता
शाबास युगा, शाबास शाबास शाबास, मस्त मस्त युगा.
युगाने पहिल्यांदा जबरदस्त
अरे पांडू, पोरीने हरवला तुला. मग
हा, 1 लाखाचं बक्षीस आहे, 1,01,101 रुपये. चालू होतोय. Music operator, 1 2 3 start.
धावो.
लक्ष ठेवा.
याला नाही पकडायचा का?
तिरक्या नजरेने पाहत आहे आणि बरोबर त्याच खुर्चीवर बसलेली आहे.
हाय. कोण गेली, कोण गेली? ए या काय असा नक्की का? तिकडं
पुन्हा अरे थोडा अंपायर काय करता चष्मा लावून?
तिकडं
पुन्हा घ्या, पुन्हा घेऊ आपण. लक्ष ठेवा, इथे 100 डोळे. वैष्णवी भूमिका आपल्या पायाने जात आहेत. पाहूया आता, आता कोण बाहेर होतोय.
कोण गेली? हसी का? जाऊ नको, गेली कापली तू.
चला चला चालायचंय.
खल्यान खल्यान ढोरा चालताना तशी चालायला लागल्यान.
आणि इकडे थोडी गर्दी केली आहे, इकडे खूप खुर्च्या आहेत.
अरे बंद झाला.
लक्ष ठेवायचं, लक्ष ठेवायचं, लक्ष ठेवायचं आहे.
सिद्धी अजून एक खुर्ची आहे. ए या कोणी फिरवली? आणि याच दरम्यान सगळ्यांचा पचका झालेला आहे. परत एकदा हे भाईनी खुर्ची सरळ केली, ही वाकरी होती त्यांनी सरळ केली. टॅट
चला
डब्बाला काय तरी चुकवतोय ना.
वैष्णवी, अरे जोरदार झटका लागला आम्हाला.
काय बोटा काय दाखवता? आऊट झाली तू, आऊट आऊट.
झालेली आहे वैष्णवी बाद झाली. चला चला, अरे वा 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 वा, थोडा अजून ट्युनिंग करायची आहे, अजून मागे फिरायचं नाही, नियम आहे, मागे फिरायचं नाही, आपण पुढे जायचं आहे.
इथं इथे काय, इथे काय?
आणि मला वाटतं रीत भाग झालेली आहे.
आणि
रीतचं खरोखरच आम्ही अभिनंदन करतो आणि आभार मानतोय तुम्ही भाग घेतल्याबद्दल.
रीत तुझा नाही झाला जीत.
अतिशय शांतपणे इथून चाललेला हा गेम. शाबास.
सगळ्या सासवाच बसल्या इकडं.
बघूया.
होय लगेच बंद झाला. धाव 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 धाव. ती बघ तिकडे पुरा पुरा पुरा. आमची पोरी जिंकली ना.
हॅलो हॅलो, आवाज बंद केला होता, माझाच आवाज बंद करून टाकला होता.
तिकडून आवाज जास्त तिच्यापेक्षा.
Okay, 1 2 3 start.
Stat.
चला गाणं चालू द्या, गाणं चालू ठेवा, लगेच बंद नाही करायचं थोडस.
अरे नाचा बिचा जरा.
लहान दिवसाची आठवण झालेली आहे. बरोबर? नजर खुर्चीवरती, नजर खुर्चीवरती, नजर खुर्चीवरती. आणि बघूया आज दामिनी की सिद्धी, दामिनी की सिद्धी.
ती बाई बाई बाई, पुरा पुरा.
आणि दामिनी बसलेली आहे आणि सिद्धी आमची बाद झालेली आहे. सिद्धीचं अभिनंदन आणि सिद्धीचा आभार. या आठव्या राऊंडमध्ये तुमचा 7वा नंबर लागला आहे.
आणि
चला ऑपरेटर,
चलो.
आजी गाडीला थोडा आवाज होते, आवाज येऊ द्या.
आय भागो.
शाबास. बघूया बघूया कोण बाद होतोय.
अरे काय याचा
बघूया, 1 2 आणि 7चा घात झाले. तर मला वाटतं काय नाव, चेतना पाटील.
तुला जर हाराचाच होता खेळायला उतरली कशाला?
चला चला लवकर. हा पंच धावा सांगतायत. ऑपरेटर लगेच बंद नका करू, काही पण नका.
जा जा कल्याणी, कल्याणी, आयजा आयजा हाय.
Operator start. हा थोडं चाला, धावा धावा.
वागो.
आम्हाला माहिती आहे तुम्हाला खुर्चीवर बसायचं आहे.
ए वाघा, या वाघाचा कपडा घालवला नाही काय?
चला रेंज द्या, त्याला रेंज द्या.
वा, वा, वा. इबा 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 खुर्ची.
आणि शाबास, तू बसायचं आहे, तू अगोदर बसलेली आहे. घाई करू नका.
यो वाघाचा कपडा बरोबर घालून आली तू.
हा घाई करू नका, आम्हाला भीती वाटते एकतर.
हा धावार का ते कपड्या बोले धावली ती, बाकी काय नाही.
खुर्ची मोडली तरी चालेल, पण तुमचं काय धावण्यासाठी आता कळू द्या थोडस याच्यात चॅम्पियन्स कोण आहे. Okay operator start.
ऑपरेटरचा लेट कनेक्शन लागते.
हा ऑपरेटर लेट कनेक्शन घेतोय.
या बा बिबल्या आला, बा बिबल्या आला.
तिकडे काही करू नका. हा चला बघूया. शाबास. 1 2 आणि रे दोघांची रेस एकाच घरातल्या एकाच दोघांनी मुलींची लागली होती.
अरे रे,
त्याच्यामध्ये मोठी मुलगी विजयी झालेली, छोटी मुलगीला पुन्हा पुढच्या वर्षी अनुभव भेटणार आहे. ओके चला आता राऊंड चालू झालेला आहे. स्पर्धक आहे 4 आणि खुर्च्या आहेत 3. आता तीनामध्ये कोण बाद होतोय ते पाहायचं आहे. Okay round start.
त्याच्यात तो बिबट्याच जिंकणार आहे.
Dipesh Patil सांगतो की बिबट्याच जिंकेल इकडे, पण इकडे वाघ आहेत.
बरं कपडा बघ ना.
आता चान्स आहे, बघूया.
बाबा गेली.
आणि यावेळेस मात्र बाद झालेले आहेत. आता मात्र खरोखरच मजा येणार आहे.
ही बसली नाही, बसली नाही अजून, ही बसली नाही अजून. हा बस मा.
तुमचा गेम नंतर आहे. तुमचा एक गेम घेणार आहे मुलांचा. आणि दोन्ही वाघांचं काय करतोय पाहूया आता. ढाण्या वाघ हा आणि छोट्या वाघ काय करतात बघूया आता. ओके, 1 2 3 स्टार्ट. चला ऑपरेटर, शाबास, गाणी चांगला आहे. वाव, बघूया आता काय होते माझं. बघूया आता, आता काय होतंय बघूया. आणि बघूया आता काय होणार आहे ते. काही होऊ शकतं इथे, सांगू शकत नाही.
या या बिबट्या उरला.
बिबट्या वाघ गळापासून बसला होता झाडावरती, शेवटी पास झालेल्या दोन ढाणे वाघ, छोटा वाघ आणि मोठा वाघ.
ए काय फायदा नाही तुला नवीन कपडा आणून नाही या काय फायदा नाही झाला.
आता मात्र खरोखरच चुरस असणार आहे ते.
तिला वाटला दहावीन नाही कपड्यांवर.
हा,
बरोबर.
थर्ड अंपायरचा बाद करतील. आपण आता खुर्ची तोंड तिकडे करूया. आता यांनाही आनंद घेऊया, कोण पहिला बसते ते. त्यांनी आनंद घेतला मागच्या वेळेस, आता तुम्ही आनंद घ्या.
भूमी काय वाटते, जिंकशील का? अरे या काय असा तुला वाटतं तू जिंकशील का?
ओके, रेडी?
हा
दोन्ही प्लेअर खेळणाऱ्या खुर्चीवरती.
महेंद्र भाऊ, दोघींना पण टेन्शन नाही जिंकायचा.
ओके,
त्या जिंकलो तर जिंकलो, हारलो तर हारलो म्हणता.
असं आहे का? बरं आहे, चला मग.
मग बस झाला, थांबू इथंच.
ओके,
बन बन बात करू मग. दोघांना पण विन नाही व्हायचा.
पांडू शेठ आहे ना, पांडू शेठ आहे बाबा.
<laughs> असं आहे का?
पांडूलाच आपल्याला कळणार आहे. ऑपरेटर स्टार
आणि भूमिका जिंकलेली आहे.
आणि अगोदर इथे अनाउन्समेंट झालेली आहे. बघूया आता भूमिका जिंकते. चला धावायचं आहे, चला. आता तुला दोघींनाही संधी आहे खुर्चीवर बसण्याची.
खुर्ची जवळ आली का? थांबा जरा.
चला लवकर.
अरे बाबा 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 बाबा.
हा काय रे?
ए नाही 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 नाही.
नाही नाही.
परफेक्टली झालेले आहेत. आता तुम्हाला गेम समजले आणि भूमा विजयी झाले, तिला टाळ्या वाजवल्या जाते.
आणि भूमी जिंकल्याबद्दल हार्दिक अभिनंदन.
2026 ची विजेते झालेली आहे भूमा पाटील.
तुझा 2 नंबर आले, पण तुला काय नाही भेटणार.
हा 25 ची हा
हा का, टेन्शन घेऊ नको तू.
हे मिळालेलं आहे हे चॉकलेट. आम्ही मंडळ त्याचं खूप खूप आभारी आहोत. मंच खाओ पंच दे दो. होम सर्व्हिस जागेवरती पक्क्याची सर्व्हिस दिली जात आहे कडून असणार आहे समर्थ महिला बचत गट यांच्याकडून.
एक
आपल्यासाठी मके आणले ते अनिकेत आणि प्रतीक पाटील यांच्याकडून.
आणि याच दरम्यान आमचा नवीन गेम आहे तो पीठ.
जास्त होईल.
हे पत्त्यान पत्ती तोंडान पकडून ना पीठ असा पकडायचा ना ते पार्सल करायचा. बघा डेमो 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 बघा कसा आहे.
10 पत्ते उचलायचे आहेत, 10 जो पहिल्यांदा
ह्यो असा उचलाचा. हा बघा डेमो. डेमोची दशा करून टाकलेली आहे.
1 स्टार्ट. चला गुरु झालेला आहे, 1 सेकंड झालेला आहे.
मस्त मस्त मस्त, शाबाश.
2, शाबास शाबास शाबास, very good very good very good. हसवायचं आहे, हसवायचं आहे. बघू आता शाबास.
ए बाजूला हो ना.
जवळ जायचंय, जवळ जायचं, जवळ जायचंय. बघूया आता. शाबास,
ए ए वैसू, ए वैसू,
बरोबर आहे, बरोबर आहे, शाबास. अरे वा, काय चेंज चालू आहे, काय चेंज चालू झालेली आहे. शाबास, व्हेरी गुड, शाबास, बरोबर आहे, एकदम परफेक्ट.
काय नाही काय नाही. हे हसती हसती परला बघ.
बरोबर,
ए ए ए परला बघ, परला बघ, परला बघ, बघ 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 बघ. नाही नाही, हाय हाय.
शाबास शाबास. इकडे आलेला आहे, बघू आता. अरे
काय म्हणा?
बघूया, शाबास, very good, perfect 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 perfect, शाबास. हा पूजा जाऊ दे, शाबास. बघूया आता, बघूया बघूया. हा बघूया, हा बघूया करायचं आहे.
वा वा वा,
चला 2 मिनिटं झालेलं आहे.
हसती का? हस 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 हस. ओ ओ ओ.
बरोबर आहे, बरोबर आहे. शाबास शाबास शाबास.
ऐ, ऐ, ऐ,
बघूया आता, शाबास, बघूया. हा चला
या बघ बिबट्या बघ, या बघ, या बघ.
नाही नाही नाही, अजिबात नाही, तुम्ही दिसत आहे.
हो.
3 मिनिटं. 47, 47, 48, 50, 51, 52, 53, 54.
नाही पोचणार, नाही पोचणार नाही. ए ए ए, काय नाही, काय नाही, काय नाही. हसले हसले. अरे तो तो तो.
चला, 4 मिनिटाचा गेम आहे का लक्षात ठेवा, 4 मिनिटाचा गेम आहे. हा.
ये बघा, ये बघा, यांची तोबारा बघा. बघू इकडं. चिटिंग नाही करणार ना? पंच गोट्या.
हा, चला, रेडी राहायचं आहे का? मी टायमर लावतोय.
वा बेटे, शाबाश.
रेडी?
हा, स्टार्ट.
रेडी राहायचं का? हा, चला चला चला, एक मिनिट गेम आहे, चला घे लवकर. 1, 2, 3, स्टार्ट.
वा वा बेटे वा, शाबाश शाबाश. वा अनु, अनु, अनु पारला अनु, शाबाश. वाय. घे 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 घे. बरं रे, बरं रे, बरं रे. वा वा, शाबाश, मस्त मस्त मस्त, शाबाश जय, मस्त मस्त जय. ए घे लवकर घे. पप्या घेता काय तुम्ही आता? पप्या काय लागल्या काय? ए काय अनु, काय पोहोचते का रे? काय काय इकडे काय येत नाही आहे. काय नाही आहे नंद्या, ये बघ, यो थांबलाय. काय नाही आहे, काय येत नाही, काय नाही. काली आहे, काली आहे. पत्ती पुसा लवकर. अनु मस्त, अनु, अनु तोंडावर घाला काय अक्का अनु. वा, वा, मस्त मस्त रोहन, शाबाश. वा वा वा, मस्त मस्त. टाक रोहन, टाक. वा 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 वा, बरोबर बरोबर बरोबर. कोण निघला? शंभूर. ए, शंभूर निघला. नंद्या शंभराची बघला. ए.
आता मात्र भूतासारखे झालेले टोळे दिसत आपल्याला. अक्षरशः पहिला, दुसरा आणि तिसरा जबरदस्त कामगिरी करत होते, परंतु त्याच्या पाचवा, सहावा, सातवा नंदुकडे तर काहीच नव्हतं, म्हणजे शिल्लक म्हणून काहीच नव्हतं.
जायचे.
त्यांनी काहीच मिळत नाही आणि विजय झालेले आहे. मुली! अशा विजय झाले मुली.
आणि पोरी आणि
मुलींचा जबरदस्त असं अभिनंदन.
याच दरम्यान पोरी बी हरवलेल्या पोरांना.
कारण त्यांनी परफेक्ट खेळ केला. त्यांचे ओपनर बॅट्समन चांगले होते, परंतु मिडल बॅट्समन होते जबरदस्त असं.
घे याच्यानं घुस घुस घुस.
बघा, सर्वांनी तोंड पहा, फार मेहनतीने काम केलेलं आहे.
यो यो बघ, यो बघ, यो बघ.
हॅलो, हे गेमला बक्षीस कॅन्सल.
बक्षीस दिलेलं.
त्याला मी तुला माझा त्याला मधीन नाही ते वाजा.
याजे यांच्या
अरे पण तुझ्या कवरा येत होता मनाने आला आणि वाकत पण नाही कोण.
जायला आवरा भारी. हे नसतं तर आम्ही दोघांनी कसा पोहोचवला असता. हो विचार.
दौलत, दौलतने कठोर मेहनत घेतली.
अरे काय माणूस आहे.
अक्षरशः सफेद झालेली दिसते दौलत तुम्हाला. आणि पहिले चार वेळाचे प्लेअर भरपूर चर्चा चालू झालेली आहे. आता कोण सांगेल हरलं कशा, कुठे हरले?